नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? संध्याकाळचे वाजलेले आहे 5:30 आणि आज मला ना गोड गोड खास वाटते, तर मी आज करत आहे गोडाचा शिरा. गोडाचा म्हणजे केळं, आपला तुपातला गोडाचा शिरा, गोवा शिरा, पण त्याच्यामध्ये केळं टाकून, कारण बाबा आलेले मगाशी, बाबांनी केळी आणलेत. तर म्हणजे ती केळी बघून मला आठवलं तुपातला शिरा, सत्यनारायणच्या पूजेतला केळं, ते केळं टाकून केलेला, हा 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 तो शिरा करायला घेतला आहे, करते आता. तर म्हणजे करते तर तुम्हाला पण रेसिपी दाखवते, किती किती कसं कसं काय माप मेजरमेंट सगळं काय दाखवते. चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी काय खूप एवढी अशी मोठी नाही, ऑथेंटिक म्हणजे पारंपरिक रेसिपी आहे, सगळ्यांना माहितीच असणार आहे. सोपी साधी रेसिपी आहे, सगळेजण करत असतील त्या पद्धती. फक्त मी कोणत्या पद्धतीने किती किती कशा कशा प्रमाणात ना कशी कशी करते तीच दाखवणार आहे. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असू शकते, कधी काय काहींची सेम पण असू शकते, असं काही नाही. पण मी कोणत्या पद्धतीत करते ते दाखवते. इथे मी घेतलेला, इथे हा कपाचं मेजरमेंट घेऊन मी 1 कप तूप घेतला आहे. त्याच कपाचं मेजरमेंट घेऊन मी 1.25 कप, एक आणि थोडं पाव असं रवा घेतलेला आहे. तो छान आपल्याला तुपात फ्राय करायचा आहे, मस्तपैकी खरपूस आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. इथे मी दूध गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला 1 कप दूध घ्यायचं आहे, 1 कप तूप, 1 कप साखर आणि 1 कप तूप असं प्रमाण आहे. फक्त 1.25 कप रवा. आता हे छान मिक्स करूया मस्तपैकी. आणि एक केळं घेतलेलं आहे मी, ते छान मी असं फोर्कनी स्मॅश करून घेतलेलं आहे, ते पण टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असेल तर ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. मी ड्रायफ्रूट्स तुम्हाला म्हटलं ना, मी ड्रायफ्रूट्स नाही टाकणार आहे, कारण आता हे रेग्युलर आत्ता लगेच म्हणजे सध्यापुरती खाण्यासाठी पाहिजे, असं रेसिपी दाखवण्यासाठी खास करत नाही तुम्हाला, काय मी खाण्यासाठीच करते, असं लगेच खायची इच्छा झाली म्हणून. त्याच्यासाठी तर मी ड्रायफ्रूट्स वगैरे टाकणार नाही आहे, मी आपला साधा सोप्पा शिरा करणार आहे. त्यामुळे तुमच्याशी शेअर करू दे. पटकन छान भाजून घेऊया, रंग बदलायला पाहिजे. तुपात रवा भाजला जो वास, सुगंध, सुवास सुटलाय ना, आहा अप्रतिम, सांगू नाही शकत एवढा सुंदर वास सुटलाय. मला खूप आवडतो. कधीपासून मला झालेलं, मी दुपारी जेवली ना तर बोलले आज संध्याकाळी शिरा करूया, कारण मी जेवणाच्याच टायमाला बाबा आलेले, तर बोलले आज शिरा करूया, आज शिरा खायची इच्छा झाली आहे. तर गुड्डूलाही विचारलं तर गुड्डू बोलतो खाईल म्हणून. तर मोस्ट ऑफ मी संध्याकाळी असं काही नाश्त्याला किंवा असं काही बनवत नाही, त्यांना जर हवं असेल तर चहा वगैरे मी ठेवते. पण मला आज म्हणजे खायची इच्छा झालेली आहे, तर म्हणजे ट्राय नाही सॉरी खायची इच्छा झाली तर म्हणजे करूया आणि तुमच्याशी पण रेसिपी शेअर करते. छान तुपात फ्राय करायचं आणि मी कालच तूप काढलं आहे, फ्रेश फ्रेश तूप आहे आपलं. तर अजून खूप सुंदर सुवास सुटला आहे. घ्या घ्या घ्या. छान मस्त असा कलर चेंज झाला आहे बघा, थोडासा असा ब्राऊन ब्राऊन कलर होत चाललेला आहे. तर आपण लगेच आता त्याच्यात केळं टाकून घेणार आहोत. सुरीने आपल्या चाकूने फोकने मी असं त्याला जरासं हे केलेलं होतं, तो छान केळं जरासा स्मॅश केलं तो टाकून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून तो पण छान तुपामध्ये एकजीव होईल. हा केळाचा वास सुटला आहे. आता आपण गॅस कमी करूया. साखर टाकायची आहे आणि ज्या कपाने आपण तूप वगैरे सगळं मापून घेतलं ना त्यातच 1 कप दूध टाकायचं. छान मस्त मिक्स करूया. त्यातमध्ये थोडीशी वेलची पूड आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून हे आता शिरा होऊ दे. जो वास सुटलाय ना एक्सप्लेन नाही करू शकत तुम्हाला सगळ्यांना, किती सुंदर वास सुटलाय. इथे खिडकी बंद केलेली कारण हवा येत होती म्हणून ना. इथे आपला छान लुसलुशीत मऊ मऊ असा तुपाचा शिरा तयार आहे. या खायला सगळ्यांनी. माझ्या चेहऱ्यावर कधीच फोडी किंवा असं पिंपल वगैरे येत नाही, पण ह्या वेळेला कसं माझ्या इथे फोडी आली काही समजत नाही आणि बघा दिसूनच येते. आणि मला कधी चेहऱ्याला असं फोडी वगैरे अशी आली नाही ना, फर्स्ट टाईम काहीतरी आलं आहे, त्याच्यामुळे ते मला थोडंसं हे वाटतं. मला 17 असंच हात जातं आहे 17 आणि ते मला बघायला पण कसंच वाटतंय ना. तर तुम्ही आता माझे ब्लॉग कधीपासून बघत असाल तर त्यांना माहिती असेल माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला कधी एकही पिंपल फोडी वगैरे काही तुम्हाला दिसणार नाही, कधीच नाही, अगोदरपासूनच नाही. तर आता मी जेवण करत होती, जेवणाला काय केलं दाखवते तुम्हाला. इथे छान टेस्टी टेस्टीशी पनीरची भाजी केलेली आहे, इथे भात ठेवलेला आहे आणि याच्यात वरण आहे. काय रे, आज आहे संडे, आई आलेत, आई नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा. आई काल रात्रीच आलेत, भरपूर उशीर आला त्यामुळे दाखवू शकली नव्हती. नाश्ता वगैरे आमचं सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे. माझं जेवण वगैरे पण आवरलेलं आहे, कारण मी चाललेली आहे जरा बाहेर जावेचे पप्पांना बघायला, त्यांची तब्येत बरी नाही आहे तर तिकडे चाललेली बघायला. कर्जतच्या पुढे गाव आहे त्यांचं, तिथे बघायला चाललेली आहे मी. तर जेवण वगैरे झालं तर डबा करून घ्यायचा आहे. गुडूचा टिफिन मागवलेला टिफिन आला, बघू आता खोलून कसा येतो.
बोललो जायचं बोल.
आईचं पण मोराचा आवाज येतोय का? मोराचा आवाज आहे नाही गुड्डू,
इथूनच येतो.
कोणी खोलला आता? पकड.
गुडूचा डबा मागवलेला ताईकडून ऑनलाईन, छान आलाय, मस्त आलाय. कारण त्याचा डबा ऑलरेडी आहे एक, पण आहे ना तो डबा खूप छोटा आहे. फ्रँकी वगैरे एक अशी दिली ना तर मग त्या डब्यामध्ये मावत नाही, म्हणून थोडा मोठा डबा मागवला आहे. ओके, छान आहे, मस्त आहे. चला जेवण डबा करून घ्यायचा आहे पटकन, यांना जायचं आहे. मी निघाले, स्टेशनात येऊन थांबले आहे. आता यांचीच वाट बघते, बघू आता ते कधी येतात. भडवळवरून दोघी जणी येणार आहे, योगिता आणि करुणा, आणि एक कर्जतलाच थांबले. तिघी जणांचं कॅन्सल झालं अचानक, दोघी जणी बाहेर गेल्यात आणि ताईंना खोपोली जावं लागलं, त्याच्यामुळे त्या तिघी जणांचं कॅन्सल झालं आहे. म्हणजे आता आपण निघालो तर जाऊन येऊया, नंतर पावसाचा काही भरोसा नाही, पाऊस कधीही जास्त पडायला सुरुवात होईल कसंही. आता सध्या अजून पाऊस नाही एवढा, त्यामुळे जाऊन येऊ शकते, जाऊन येऊ. त्या दोघींची वाट बघते, दोघी दिसत नाही, फोन लावून बघते त्यांना आता कुठे आहेत ते. येऊन आम्हाला 15-20 मिनटं झालेत, 15-20 मिनटं झाले. एकीच्या बाई आम्हाला ही समोरच आहे वाटतं, ती बघ त्याच आहेत का? चुकामुक झाले आमची, समोरूनच येतात वाटतं आमच्या चालून. काय बाई आहे, एकीच्या बाई सगळा गोंधळ झालाय. हा ती बघ समोरूनच येते. फायनली आली काय? आम्ही तिथे थांबलोय. अरे पण आम्ही त्या साईडला थांबलोय, तुम्ही तिकडे यायचं ना. आता ही बघ 15-20 मिनिटं तिथे थांबलोय, 15-20 मिनिटं झाले तिथे थांबलोय. फायनली आम्ही पोचतोय सावण्याला इथे आणि पाऊस सुरू झाला भरपूर भयानक. थोडेफार आम्ही भिजलो इथे दोघ सगळेजण, थोडेफार भिजलोय आम्ही छान छान. जाताना असंच पाऊस आला का भिजत जाऊ, नाही का? आता मस्त जोरात पाऊस सुरू झालाय. किती वाजले? वाजले बघ किती?
3:30.
फोन आला वाटतं. माझं नाही.
कहाँ से जाना है?
फायनल आम्ही नेरळला पोहोचले. मी आता आता जाते, गाडी बघते कुठे लावली ते, तसं जायला गाडी शोधायला लागेल पहिले. एका फटक्यात मला गाडी दिसली आहे, वरतूनच दिसते मला गाडी कुठे लावली ती. आता गाडी घेते आणि मग घरी. स्टेशनवरती पोहोचलेलो आहे. तिथे गेल्यावरती आईने मला जेवल्याशिवाय पाठवलं नाही. जेवलो आम्ही तेव्हाच त्यांनी पाठवलं, कारण असं फर्स्ट असं गेलेलो अगं लग्नाच्या कार्यात वगैरे असं गेलेलो आहे, पण असं फर्स्ट टाईम आम्ही त्यांच्या तिच्या घरी गेलेलो म्हणून त्यांनी जेवल्याशिवाय पाठवलं नाही. मग जेवलो वगैरे, थोड्याशा गप्पा केल्या आणि मग निघालो. जाताना खूप जोरात पाऊस होता, तर येताना नव्हता पाऊस. चला घरी जाऊ, त्यांना भेटू. ऐशी ना मम्माची ना, चल चल चल, अच्छा आव्हान आहे बच्ची ना, चल ये.
कसं झालंय गुड्डू?
कडला नाही.
गपरे. आई, कसं झालंय?
नाव दे.
बाबा, कसं झालेला रस्सा?
एक नंबर.
ही ही ही.
एक नंबर झाले.
असं मी पण बनवू शकतो असं.
हा ना.
काय म्हणजे प्रॅक्टिस नाही ना, रोज रोज नाही बनवत, कधी कधी बनवतो, पण एक नंबर बनवतो.
हा.
काय काय झालं?
गप जरा मला बोलू दे. दीदीने आमच्या रस्सा बनवते कधी कधी, फर्स्ट टाईम नाही म्हणता येणार, पण बऱ्याच दिवसांनी रस्सा बनवला आणि खूप छान झालेला. व्हिडिओ शूट केलेलीच तुझी रश्श्याची रेसिपीची, काही व्हिडिओ शूट तिने काही केली नव्हती आणि मी खूप थकून आलेले तरी माझ्याच कॅपॅसिटी नव्हती. मी येऊन लगेच भांडी वगैरे भांडी घासली होती, झाडू पण मारला मीच ना.
होय, मी झाडू मारलेला मी झाडू मारून ठेवलेला मी लगेच.
का तू मारलेलास?
मी मारलेला झाडू.
मी भांडी घासली येऊन, फक्त भांडी घास
मी त्यामुळे बोलली, आता मी झाडू नाही मारला तर परत मलाच बोलत झाडू पण नाही मारला मी गेलेली तर. ती बोलते हा बरोबर बरोबर मारतो झाडू.
भांडी घासली मी येऊन आणि भात घातला, स्वीटीचं जेवण वगैरे ठेवलं. चिकनचा रस्सा हिने केला दीदीने, पण छान झालेला, मस्त आलेला, टेस्टी आला. आई बनवून आवडला ना. उद्या पप्पा येतील ते पप्पांना समजेल कसं झालेलं. गुड्डूलाही माझ्या आवडला फायनली. गुड्डूला जास्त करून असं आवडत नाही दुसऱ्यांच्या हातचं, दुसऱ्यांच्या आवडचं गुड्डूला जास्त आवडत नाही आणि तो सांगत नाही कसं झालंय तो.
आवडत नाही ना, तो बोलत नाही.
आज फर्स्ट टाइम तो बोलला वाटतं ना, छान झालंय, मस्त झालेला.
त्याची रिएक्शन घेतली ना मी.
तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवणार आहे. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्स नक्की सांगा. चलो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.